येणारा समाज या कुठेच ना म्हणजे इतका येऊ शकत नाही, इतका बाबासाहेबांच्या महापरिवारानिमित्त लाखो कोट्यवधीच्या संख्येनं या चैत्यभूमीवर येणारा समाज अजून कुठल्याच कुणाच्या महापुरुषाच्या किंवा कशाच्या उत्सवाला येत नाही किंवा दिसत नाही. इतका मोठा समाज बाबासाहेबांनी निर्माण केलेला आहे. तर अशा या बाबासाहेबांना मी खरोखर शतशः प्रणाम करतो. माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर आमचे मार्गदर्शक भरत बोराडे सर यांना विनंती करतो की आपण आपले मत मांडा.
सत्कार करून
बरं, ठीक आहे. सर्वप्रथम आंदरुड ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच सौ सुनंदाताई राजेंद्र राऊत यांचा सत्कार मी विद्यमान सदस्य मंगल आढाव काकू यांना मी विनंती करतो की त्यांनी सरपंचाचा सत्कार आपल्या शुभ हस्ते करावा. सर, पुढे हार. यानंतर मार्केट कमिटीचे डायरेक्टर श्री शंभूराज विनायकराव पाटील यांचा सत्कार मी गणेश आडे यांना करायला लावतो. या ठिकाणी उपस्थित असलेले आंदोलन सोसायटीचे माजी चेअरमन बोराटे यांचा सत्कार मी नाना आढाव यांना करायला लावतो. या ठिकाणी उपस्थित असलेले देशाची तब्बल 21 वर्षे सेवा करून निवृत्त झालेले आपले सर्वांचे परिचित असणारे BS Thakur मी गंगाराम आढाव यांना करायला लावतो. या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सदस्य रमेश राऊत यांचाही सत्कार मी अक्षय आढाव यांना करायला लावतो. आंदरुड ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य सचिन राऊत यांचाही सत्कार मी रविराज जिल्हा बँकेचे ते आता सध्या मॅनेजर या लेवलला आहेत आमचे मित्र पप्पूदादा यांचाही सत्कार मी कांबळे त्यांना करायला सांगतो. आमचे मित्र सिद्धनाथ पाटील यांचाही सत्कार गाडगे करायला सांगतो. आमचे मार्गदर्शक भरत नाना यांचाही सत्कार शुभम कर. विनायक चव्हाण.
उरकून घ्या, राहू द्या.
यानंतर भरत नाना आपलं मनोगत व्यक्त करावं या.
उरकून घ्या. सगळ्यांचं स्वागत.
आज या ठिकाणी या महामानवाला अभिवादन करून सर्वांची नावं काय आता या ठिकाणी घेत की मला 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली. आजचा दिवस 14 एप्रिल, पण आपल्या या ठिकाणी आपण 28 एप्रिल, बरोबर ना? साहेब आंबेडकर महामानव यांनी आपल्या समाजासाठी, बौद्ध धर्मासाठी ज्या काही शिकवणी दिल्या त्या शिकवणीचं पालन आपण समाजातील किंवा बौद्ध धर्मातील प्रत्येक व्यक्तीनं जर अंगीकारलं तर जीवनामध्ये अपयश आपल्यापर्यंत कधीही पोहोचणार नाही. आणि त्याचं उत्तम उदाहरण मी संदेश देईन की रोड तात्याचा मुलगा यांच्यामुळं आज हे आरक्षण आहे, हे त्यांच्यामुळे आहे. आज त्या लेवलला त्या टॉपरला तो विद्यार्थी गेला, पण टोटल मेरिटला म्हटलं तर ते झालं नसतं. पण आज आयुष्यभर आपल्याला जे मिळालंय त्याचा फायदा हा आपण आपला समाज म्हणून घेतला पाहिजे. प्रत्येक गावात म्हणण्यापेक्षा आपल्या गावात एक अधिकारी झाला असं झपाटलेल्या पद्धतीनं त्यांनी केले आपल्यासाठी. आपलं गाडगं गेलं, मडकं गेलं, आपला झाडू गेला, आपल्याला समाजाबरोबर. कारण पूर्वीची जी अवस्था होती किंवा व्यवस्था होती ही विषमतेवर आधारलेली भारताची, त्याच्यावर एक डेरा, त्याच्यावर एक डेरा, त्याच्यावर एक डेरा, आणि शेवटचा जो डेरा होता तो उच्चभ्रू समाजाचा डेरा होता. त्याच्यामध्ये आपल्या आजी किंवा आई पैसे ठेवायची. म्हणजे उच्चभ्रू असणारं छोटस जे मडकं आहे किंवा गाडगं आहे त्याचा बोजा कोण सोसत होतं? मोठा डेरा सोसत होता. हे उत्तम उदाहरण त्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं होतं. आणि ती व्यवस्था ती गुरपटतोय. प्रवेश असतील बघा ना तुम्ही, किंवा इतर गोष्टी, आता आरक्षणावर मी बोलत नाही, काही गरज नाही त्याची. छोट्या छोट्या गोष्टीतून आपल्याला 10वी पास झाल्यापासून या महामानवानं आपल्यावर उपकार केले. आपली लगेच लाईन वेगळी होती.
प्रवेशाचं मेरिट सोमनाथ लगेच वेगळं लागतं. नोकरीमध्ये त्याचं मेरिट फार मोठं नाही. तुम्ही जर बघितलं धर्मातील विद्यार्थ्यांनी बाबासाहेबांचा आदर्श घ्यावा आणि आदर्श घेऊन आपली पुढची युवा पिढी कशी तयार होईल, आपल्या आई वडिलांना कसं सुख लागेल, आपल्या आई वडिलांनी केलं तेच आपण नाही करायचं. मी शिक्षक आहे म्हणजे माझ्या मुलांना शिक्षकच झालं पाहिजे असं नाही. आमचे BS द्या आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद.
नाना, खूप चांगलं भाषण झालं आपलं झालेलं आहे. यानंतर मी मार्केट कमिटीचे संचालक शंभूराज विनायकराव पाटील यांना विनंती करतो, आपले मनोगत दोन शब्दात आपण मांडावे.
तुम्ही बोला.
कोळगे सर, तुम्ही बोला.
बोलले सर, बोला.
हा.
बोला, बोला.
नाही, ते प्रमुख
बाबासाहेबांना ऐका की नको.
तुम्ही अध्यक्ष भरतनाना पांडुरंग बोराटे, माजी चेअरमन, उपस्थित असलेले सर्वच तरुण सिद्धनाथ पाटील, यशवंत पाटील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सालाबादप्रमाणे याही वर्षी 28 एप्रिलला आपण ही जयंती साजरी करत असतो आणि बऱ्याच वर्षापासून ही परंपरा संदेशभाऊ चालू आहे. गेली 65-70 वर्षे तुम्ही मगाशी सांगितलं की ही जयंती आपल्या गावामध्ये 28 एप्रिलला साजरी केली जाते. आणि निश्चितपणाने मगाशी तुम्ही असेही बोलला की उत्साह एवढा तरुणांना मागं जेवढा होता तेवढा राहिलेला नाही. निश्चितपणानं मास्तरांना त्या सगळ्या मंडळींनी जी जयंती साजरी केली, स्वातंत्र्याचा काही काळ त्या मंडळीने ऐन तारुण्यात काहीतरी बघितला होता कोळगे सर, त्यामुळे त्यांना त्या गोष्टीची तळमळ किंवा जाणीव होती. अन्यायाच्या जटा त्यांच्यापर्यंत किंचितशा पोचल्या होत्या, त्यामुळे ह्या सगळ्या मंडळींनी ही परंपरा चालू केली आणि निश्चितपणाने आता सुद्धा त्यानंतर छबुदादांनी गुलाबांना, त्याचबरोबर नंतरच्या काळात संदेशभाऊ तुम्ही, दिलीप आढाव, अतुल आढाव, सगळीच ही तरुण मंडळी आज जयंती मोठ्या उत्साहानं आज साजरी होती. निश्चितपणानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज सगळ्या क्षेत्रामध्ये 50% आरक्षण महिलांना आहे आणि निश्चितपणानं आज त्यांना आपला अधिकार गाजवण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या संविधानातून त्या ठिकाणी घालून दिलेला आहे. आज महिला राजकीय क्षेत्रामध्ये आज अग्रेसर आहेत. आमदार, खासदार, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य ही उंची खालून वरपर्यंत अतिशय संघर्ष त्या माणसाने केला आणि आपल्याला आज हे दिवस निश्चितपणाने बघायला मिळत आहेत. छत्रपती शिवराय शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात आज एक वेगळ्या स्थानावर आपण सगळे आहेत. त्या सगळ्या मंडळींचे, महामानवांचे विचार पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे, तरुणांवर आहे. त्यामुळे आपण सगळेजण त्यांचे विचार निश्चितपणाने पुढे घेऊन जाऊया. या ठिकाणी.